बहुतांशी संघटनांची एकत्रित कृती समिती एकत्र होऊन राज्य सरकारला आम्ही एक नोटीस बजावलेली आहे आणि त्या नोटीसच्या प्रमाणे गेल्या सात ऑगस्टला मुख्यमंत्री महोदयांनी आमच्याबरोबर बैठक घेतली. या बैठकीमध्ये आम्ही कृती समितीच्या वतीनं त्यांच्याकडे मागणी केली नव्हे तर सरकारने हे मान्य केलेलं आहे एस टी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे. आणि त्याच मुद्द्यावरती आमच्या सर्वांच्या कृती समितीने नऊ ऑगस्टपासून आंदोलनाची आम्ही नोटीस दिली होती, इशारा दिला होता. मुख्यमंत्र्यांनी सात तारखेला बैठक घेतली. दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी होते आणि मुख्यमंत्री महोदय पण होते. त्यांच्यासमोर आमच्या मागण्या आम्ही रेस केल्यात. एस टी कामगारांचं वेतन शहाण्णव सालापासून आमचं कमी झालेलं आहे. दोन हजार ते चार, चार ते आठ मूळ वेतनात काही वाढ मिळाली नाही. एस टी आजारी असल्याचं कारण देऊन आम्हाला एस टीच्या कर्मचाऱ्यांना वेतनापासून दूर ठेवलेलं आहे. हाच एस टीचा कामगार पंच्याण्णव पूर्वी राज्य सरकार एवढं वेतन घेत होता आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांना आम्ही आज तुमच्या माध्यमातून इशारा देतोय की तुम्ही वीस तारीख पुढची बैठक घेऊन फायनल करू असं सांगितलं होतं. आज तेवीस तारीख उजाडलेली आहे. तीन तारखेची आमची नोटीस आहे आणि आमच्याशी तातडीने बैठक घेऊन डायलॉग करून एस टी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं करण्यासंदर्भातली कारवाई करावी, अन्यथा तीन तारखेपासूनचा संघर्ष अटळ आहे.
तुम्ही असं उल्लेख केला की बहीण योजनेमुळे कुठेतरी उशीर होतो, असं काही म्हणलंय का तुम्हाला?
हो, निश्चितपणाने. नाही नाही आम्ही मुख्यमंत्री महोदयांना असं सांगितलंय की लाडकी बहीण मुख्यमंत्री महोदयांची होऊ शकते, लाडका भाऊ होऊ शकतो. आता काल लाडका शेतकरी झाला, पण रोज पासष्ट लाख लोकांना सुरक्षित प्रवास देणारा एसटीच्या लाडक्या लालपरीचा लाडका सेवक तुमचा लाडका का होऊ शकत नाही, हा खरा सवाल आहे. राज्य बंद असताना कोरोनाच्या काळात आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून काम केलेलं आहे. साडेतीनशे लोक आमची कोरोनामध्ये मृत पावलेली आहेत. आम्ही राज्य बंद असताना राज्याच्या प्रत्येक संकटाला धावून जातो आणि पगार देताना मात्र आमचं एसटीचं बॅलन्स शीट दाखवलं जातं. हा काही नफा कमवायचा उद्योग नाहीये, हा सेवेचा उद्योग आहे. भारतामधली कुठलीच एसटी फायद्यामध्ये आलेली नाही. तेव्हा मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे, आम्हाला याच्यात कुठलंही राजकारण करायचं नाही. सगळ्या संघटना एकत्रित आल्यात. दोन संघटना राहिल्या होत्या, पडळकर साहेबांची, पावसकर साहेबांची, त्या दोघांनाही आम्ही परवा दिवशीच पत्र दिलेले आहेत. कुठलंही राजकारण न करता, सरकारला डॅमेज न करता आम्हाला आमचा न्याय मिळवून घ्यायचा आहे. पण आमच्याशी जर दगाफटका झाला तर मग मात्र एसटी कामगारांचं उपद्रव मूल्य सरकारला भोगावं लागेल, हा इशारा आपल्या माध्यमातून.
जे आहे संपाचा इशारा आहे का हा तीन तारखेला?
आता कसं आहे की समजने वाले को इशारा काफी आहे. आम्ही तीन तारखेला राज्यभरात धरण्याला धरणे आंदोलन धरताना किती लोक येतात याची आकडेवारी आम्ही सांगू शकत नाही. आम्ही नेहमी वारकऱ्यांची सेवा केली, चाकरमान्यांची सेवा केली. चार तारखेपासून गणपतीला चाकरमानी गावाला जायचे, त्यांना आम्ही देवाची सेवा केल्यासारखी सेवा करतो. तेव्हा आमचं आम जनतेलाही आव्हान.